नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात अतिवृष्टीने लेंडी धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. शिवाय लातूर, उदगीर आणि कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. या भागात काल सुमारे 206 मिलीमीटर पाऊस झाला. त्यामुळे रावणगाव, भासवाडी, भिंगेली, हसनाळ इथलं जनजीवन प्रभावित झालं आहे. रावणगाव इथे 225 नागरिक पुराच्या पाण्यात अडकले असून त्यापैकी अत्यंत प्रतिकूल असलेल्या ठिकाणांहून नागरिकांना बाहेर काढण्यात आलं आहे. उर्वरित नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हसनाळ इथे 8 नागरिकांना बाहेर काढण्यात आलं आहे. भासवाडी इथे 20 नागरिक अडकले असून ते सुरक्षित आहेत. भिंगेली इथे 40 नागरिक अडकले असून ते सुरक्षित आहेत. 5 नागरिक बेपत्ता असून त्यांचा शोध घेतला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. नांदेड जिल्हाधिकाऱ्यांशी सातत्याने संपर्कात असून नांदेड, लातूर आणि बिदर असे तिन्ही जिल्हाधिकारी एकमेकांशी संपर्कात राहून बचाव कार्य करत आहेत. एनडीआरएफचा एक चमू, एक लष्करी पथक आणि पोलिसांचा चमू समन्वयातून बचाव कार्य करत आहेत. छत्रपती संभाजीनगर इथून सैन्याची एक तुकडी देखील तैनात करण्यात आली आहे. स्थानिक प्रशासनाला सातत्याने प्रभावित भागात राहून समन्वय साधण्यास सांगण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड च्या भागामध्ये जो मुक्रमाबाद आहे त्या ठिकाणी जवळपास 206 mm पाऊस पडला, म्हणजे ढगफुटी सदृश अशा प्रकारचा पाऊस हा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे जवळपास 5 लोक बेपत्ता झाले. 150 पेक्षा जास्त जनावरांचा वाहून गेल्याचा किंवा मृत्यू झाल्याचा संभव आहे आणि विशेषतः खूप लोक त्या ठिकाणी अडकले होते. NDRFची टीम, SDRFची टीम त्या ठिकाणी आपण नेलेली आहे आणि आता मिलिटरीची टीम देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. मिलिटरीलाही आपण पाचारण केलं होतं, तेही त्या ठिकाणी पोहोचले आहेत. रावणगाववरनं 226 लोकांना त्या ठिकाणी काढलेलं आहे. अजून 3 गावातनं लोकं काढण्याचं काम चाललेलं आहे आणि आता थोडा पावसाची तीव्रता कमी झाल्यामुळे त्या ठिकाणून लोकांना आता काढता येत आहे.
मुंबई ठाणे परिसरात कालपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर काहीसा ओसरला आहे. दुपारपर्यंत अनेक सखल भागात पाणी साचल्याने रस्ते आणि रेल्वे उपनगरी गाड्यांच्या वाहतुकीवर परिणाम झाला होता. ठाण्यातही पावसाची जोरदार हजेरी असून जिल्ह्यातल्या शहापूर, कल्याण, भिवंडी आणि अंबरनाथसह सर्व सखल भागात पाणी साचलं आहे. ठाणे शहरातही अनेक ठिकाणी सकाळी पाणी साचलं होतं. ठाणे जिल्ह्यात आज आणि उद्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. कोकणातही अनेक ठिकाणी पाऊस असून रायगड आणि पालघर जिल्ह्यात सकाळपासून पाऊस बरसत आहे. सावित्री, आंबा आणि कुंडलिका या तिन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून प्रशासनाने नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा दिला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती गंभीर होत चालली आहे. जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. खेड नगर परिषदेने नागरिक आणि व्यापारी बांधवांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचा तातडीचा इशारा दिला आहे. संगमेश्वर तालुक्यातल्या शास्त्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून राजापूर इथल्या कोदवली नदीनेही इशारा पातळी ओलांडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे वाहतुकीसाठी रस्ते बंद झाले आहेत. कणकवली तालुक्यात 172 मिलीमीटर इतक्या सर्वाधिक पावसाची नोंद झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईसह राज्यातल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिले. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर मंत्री आशिष शेलार यांनी नियंत्रण कक्षात जाऊन आढावा घेतला. हवामान विभागाने 2 दिवसांसाठी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, पुणे आणि सातारा घाट भागाला रेड अलर्ट दिला आहे. मुंबईत आज सकाळपासून 8 तासात 170 मिलीमीटर पाऊस झाला आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या 7 तलावांपैकी विहार तलाव आज दुपारी 2:45 ओसंडून वाहू लागला. यंदाच्या पावसाळ्यात 7 तलावांपैकी 6 तलाव आतापर्यंत भरले आहेत. राज्यात 4 लाख हेक्टर जमिनीवरची पिकं बाधित असून पंचनाम्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय नियंत्रण कक्षात राज्यातल्या अतिवृष्टीसंदर्भात सविस्तर बैठक झाली. त्यानंतर त्यांनी याबाबत वार्ताहरांना विभागवार माहिती दिली. जीवित आणि मालमत्ता नुकसानीबाबत जिल्हाधिकाऱ्यांना मदतीचे अधिकार दिले असल्याचं त्यांनी सांगितलं. पुढचे 10 ते 12 तास तीव्र पावसाचा इशारा असून उद्या 4 मीटरपर्यंत लाटा उचलण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पाणी पंपिंगची व्यवस्था महापालिकेने केली आहे. नागरिकांनीही काळजी घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. खूप पाऊस असूनही मेट्रोची वाहतूक सुरळीत राहिल्याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
चेंबूर भागात सर्वाधिक 177 मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. यावेळेस विशेष जो काही पावसाचा जोर आपल्याला दिसतोय तो शहर भाग आणि पूर्वी उपनगर म्हणजे ईस्टर्न सबर्ब ज्याला म्हणतो त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पावसाचा जोर आपल्याला दिसतोय. एकूण 14 ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आहे, ज्यापैकी 2च ठिकाणी ट्रॅफिक पूर्णपणे थांबवावं लागलं, बाकी ठिकाणचं ट्रॅफिक चाललेलं आहे. अर्थात ट्रॅफिक पूर्ण मुंबईमध्ये स्लो झालेला आहे, पण ट्रॅफिक असा कुठेही पूर्णपणे थांबलेला नाही. ट्रेन्सचं देखील कुठेही पूर्णपणे ट्रेन्स बंद झालेल्या नाहीत, पण पावसाच्या जोरामुळे किंवा काही गोष्टींमुळे ट्रेनची स्पीड स्लो झालेली आहे.
चंद्रपूर गडचिरोलीत पुढचे 2 दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून दक्षिण गडचिरोलीत पूरस्थितीची शक्यता लक्षात घेऊन व्यवस्था केली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
साधारणपणे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट हा आता पुढच्या 2-3 दिवस दिलेला आहे. सध्या तरी खूप पुराची स्थिती नाही आहे, पण दक्षिण गडचिरोलीमध्ये थोडी पूर सदृश स्थिती आता बिल्टअप होते आहे आणि पुढच्या 2 दिवसामध्ये इथे कदाचित पावसाची परिस्थिती वाढू शकते. त्या दृष्टीनं देखील हे काम चाललेलं आहे. आणि
तेलंगणा आणि कर्नाटक राज्यांशी अलमट्टी धरणातून होणाऱ्या विसर्गाबाबत बोलणं सुरू असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले.
अलमट्टीचा जो काही धोका आपल्याला कोल्हापूरला होऊ शकतो त्या दृष्टीने कर्नाटक सरकारशी सातत्याने आपली चर्चा चाललेली आहे. ACS लेवलवर, त्यानंतर आपले जे काही त्या ठिकाणचे चीफ इंजिनियर आहेत त्यांच्या लेवलवर चाललेली आहे. आपले एक इंजिनियर तिथे बसवलेलेच आहेत आपण, की जे 24 तास कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि आत्ता तरी त्या ठिकाणी 519.3 मीटर एवढी त्यांनी पातळी राखलेली आहे, ज्या पातळीत आपल्याला धोका संभवत नाही. पण पाऊस जसा जसा वाढेल तशी ती पातळी वाढू नये आणि त्यांनी तो विसर्ग केला पाहिजे या दृष्टीने त्यांच्याशी आपण चर्चा करतो आहोत.
दरम्यान मुंबईतील सर्व शाळा महाविद्यालयांना उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली.